नमस्कार मंडळी, आता लवकरच नवीन वर्ष 2026 सुरू होणार आहे. तर या 2026मध्ये अधिकमास कधी येतो, अधिकमास कधी संपतो, त्याचबरोबर अधिकमासाचे काय महत्त्व आहे आणि अधिकमासामध्ये काय करावे आणि काय करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत ऐका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः आणि महालक्ष्मी नमः असे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव राहील. तर चला तर मग मंडळी, जाणून घेऊया अधिक मासाचे महत्त्व. इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप वर्ष असते आणि हिंदी कॅलेंडरमध्ये अधिक महिने असतात. लीप वर्षात फक्त एक दिवस वाढतो, तर हिंदी वर्षात पूर्ण अधिक महिन्यामुळे पूर्ण महिना वाढतो. तर हे होते कशामुळे? खरं तर हे सौर्यवर्ष आणि चंद्रवर्षामुळे होते. अधिक मास हा हिंदी कॅलेंडरचा एक अतिरिक्त वास्तव्याचा संदर्भ असतो. तर हा महिना 3 वर्षाने एकदाच येतो. ज्योतिषशास्त्रात 9 ग्रह आहेत, म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि राहू केतू. हे सर्व ग्रह एक 12 राशीभोवती फिरतात आणि हिंदी पंचांगांमध्ये सूर्य आणि चंद्र यांच्याच आधारे वेळेची गणना केली जाते. जेव्हा चंद्र 12 राशीची एक फेरी पूर्ण करतो तेव्हा एक चंद्र महिना असतो. चंद्राला 12 राशीची प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे 28 ते 29 दिवस लागतात. या कारणास्तव हिंदू पंचांगांची एक चंद्रवर्ष म्हणजे 354.36 दिवस लागतात आणि सूर्य एका राशीत 3.44 दिवस राहतो. या ग्रहांना म्हणजे सूर्याला 12 राशीची एक फेरी पूर्ण करण्यासाठी 365.28 दिवस लागतात. याला सौर्यवर्ष असे म्हणतात. किंवा सूर्य हा प्रत्येक महिन्यात वेगवेगळ्या राशीत प्रवेश करतो. म्हणजे जर सूर्य मकर राशीत असेल तर त्यावेळेस मकर संक्रांत असते किंवा त्याला सूर्यसंक्रांत असेही म्हणतात. पण जेव्हा सूर्य कोणत्याही राशीत प्रवेश करत नाही त्या महिन्याला अधिक मास असे म्हटले जाते. तर सौर्यवर्ष आणि चंद्रवर्षात यांच्यात 10, 10.5 किंवा 11 दिवसांचा फरक असतो. तर हा फरकामध्ये समतोल करण्यासाठी किंवा या फरकामध्ये तफावत कमी करण्यासाठी पंचांगांमध्ये 32 महिन्याचे आणि 14 ते 15 दिवसाचे अधिक मास असते. तर त्याचबरोबर 11 दिवसाचा हा फरक 33 दिवसांचा होतो आणि 3 वर्षात 33 दिवसांचा एक अतिरिक्त महिना होतो. त्याच महिन्याला अधिक मास किंवा पुरुषोत्तम मास देखील म्हटले जाते. भगवान विष्णूने स्वतः या महिन्याला आपले स्वतःचे नाव दिलेले आहे, म्हणून या महिन्याला पुरुषोत्तम मास देखील म्हटले जाते. त्याचबरोबर भगवान विष्णूंचा 7वा अवतार म्हणजे श्रीराम प्रभू. तर श्रीराम प्रभूंना पूर्ण पुरुषोत्तम असे देखील म्हणतात. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णांना मलमास असेही म्हटले जाते. त्यामुळे या महिन्याला पुरुषोत्तम, मलमास आणि धोंड्याचा महिना देखील म्हटले जाते.
तर आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये धोंड्याच्या महिन्याला खूप अधिक महत्त्व आहे. या महिन्यात सत्कार्यात मानसिक, शारीरिक, आर्थिकदृष्ट्या तुम्ही गुंतवणूक करू शकता. पण या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ करावे, स्तोत्राचे पठण करावे, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणून या महिन्यात अधिकाधिक तुम्ही स्तोत्राचे पठण करू शकता, पारायणे करू शकता, ग्रंथ वाचू शकता. तर श्रीमद भगवद्गीता वाचू शकता. त्याबरोबर श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य वाचू शकता, श्रीरामकथेचे पठण करू शकता, विष्णू सहस्रनामाचे स्तोत्राचे पठण करू शकता, पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील 14व्या अध्यायाचे रोज पठण करून अर्थासहित वाचावे. त्याचबरोबर या महिन्यात ती कथा म्हणजे भगवान विष्णूंची, भगवान नरसिंहांची, भगवान श्रीकृष्णांची व त्यांच्या अवतारशी संबंधित कथा तुम्ही वाचू शकता. त्यामुळे देवाची मनोभावे पूजा करा. या महिन्यात तुम्ही देवाची पूजा मनोभावे करू शकता. जर तुम्हाला पठण करता येत नसेल, वेळ भेटत नसेल आणि कामामुळे तुम्हाला पठणासाठी टाईम द्यायला येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे 108 वेळा मंत्राचा जप करू शकता. या महिन्यात तुम्ही सात्विकच जेवण करावे आणि ते फक्त एकदाच घेतले पाहिजेत. हे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगले आहे. त्याचबरोबर या महिन्यात दीपदानालाही खूप महत्त्व आहे. तुम्ही या महिन्यात दीपदान करू शकता. त्याचबरोबर दान दक्षिणेलाही खूप महत्त्व आहे. या महिन्यात तुम्ही दान दक्षिणेचे कार्यही करू शकता, ते खूप पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात दान, पूजा, अनुष्ठान केल्याने विशेष फळ मिळते व सर्व त्रास दूर होतात, संकटे दूर होतात असे म्हटले जाते. त्याचबरोबर तुम्ही या महिन्यामध्ये गहू, तांदूळ, वाटाणा, राजगिरा, तूप, काकडी, गहू, दही, तूप, त्यानंतर खरबूज किंवा सुपारी, खडे, मेथी असेच पदार्थाचे सेवन करावेत. या महिन्यात तुम्ही प्रवास करणे, भागीदाराची कामे करणे, मुकदमाची कामे करणे, बियाणे पेरणे, झाडे लावणे, जास्तीत जास्त दानधर्म करणे, सेवा करणे, जनहिताचे कामे करणे यात काही दोष नाही, हे तुम्ही करू शकता. त्यामध्ये अधिक महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लग्नकार्य, मुंज, साखरपुडा, अन्य कोणताही मंगल कार्य या महिन्यात करू शकत नाही. तर या महिन्यात तुम्ही विवाह, नामकरण, शुद्ध श्राद्ध, मुंडन, गृहप्रवेश, कान टोचवणे असे शुभ कार्य करणे टाळावे. अधिक महिन्यात व्यसनही करू नये आणि मांसाहारापासून दूर राहावा. त्याचबरोबर मद्य, मांस, तांदळाचा कोंडा, उडीद, मोहरी, मसूर, मुळा, कांदा, लसूण हे उग्र पदार्थ खाऊ नये. त्याचबरोबर मद्यपानही करू नये. या महिन्याभरात कोणते शुभ दिवस येतात ते आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर अधिक महिना 2026 कधी चालू होतो तेही जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो की 16 तारखेला मे महिन्यामध्ये अधिक महिना सुरू होतो. तर 16 तारखेला शनी जयंती आहे. या दिवशी अमावस्या देखील आहे आणि अमावस्या ही शनी अमावस्या असणार आहे. त्याचबरोबर वैशाख महिनाही त्या दिवशी संपणार आहे. त्यानंतर 17 तारखेला अधिक ज्येष्ठ मासारंभ म्हणजे अधिक महिना हा सुरुवात होत आहे. त्याचबरोबर त्या दिवशी गंगा दशेराही प्रारंभ होत आहे आणि चंद्रदर्शन देखील आहे. त्यानंतर 21 तारखेला गुरुवारी तुम्ही बघू शकता की गुरुपुष्पामृताचा योग आहे. हा योग खूप महत्त्वपूर्ण आहे. या दिवशी तुम्ही सोने खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी तुम्ही सोने खरेदी केली तर तुमच्या सोन्यामध्ये दुपटीने वाढ होते. त्यानंतर 31 तारखेला ही पौर्णिमा देखील आहे. तो दिवस रविवार आहे. आणि त्यानंतर बुधवारी 3 तारखेला संकष्टी चतुर्थी देखील आहे. आणि 11 तारखेला तुम्ही बघू शकता, 11 तारखेला कमला एकादशी ही या महिन्यामध्ये म्हणजे अधिक मासामध्ये येत आहे. आणि जूनमध्ये म्हणजे 6व्या महिन्यात 15 तारखेला अधिक मास संपत आहे. या दिवशी सोमवती अमावस्या आहे. योगायोग म्हणजे हा दिवस सोमवारी आलेला आहे आणि या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये अधिक महिन्याला मध्ये जावयाचे खूप मानपान केला जातो आणि अधिक महिन्याला खूप महत्त्व देखील आहे. तर अधिक महिन्यामध्ये जावयाला आणि लेकीला पोशाख त्याचबरोबर चांदीचे वाण दिले जाते. लक्ष्मी मातेला चांदीच्या वस्तू खूप प्रिय आहे, त्यामुळे जावयाला चांदीच्या वस्तू दिल्या जातात. धार्मिक दृष्टिकोनातून चांदी हा धातू खूप पवित्र आणि सात्विक मानला जातो. मान्यतेनुसार चांदीची उत्पत्ती ही भगवान शंकराच्या डोळ्यातून झालेली आहे असे मान्यता आहे. चांदीमुळे शरीरातील पाणी आणि घटक नियंत्रित होते. त्याचबरोबर शरीराच्या समस्या दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर मुलीचे आयुष्य सुखी आणि कल्याण करण्यासाठी अधिक महिन्यात जावईला चांदीच्या वस्तू भेट दिल्या जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे सगळं केलं जातं. त्याचबरोबर दीपदानाला या दिवशी खूप महत्त्व आहे, त्यामुळे जावईला चांदीचे निरंजन नक्की भेट द्या. त्याचबरोबर शनी त्यामुळे त्यांच्यावरचे शनी, राहू, केतू त्यांच्यावरती जे वाईट परिणाम असतील ते कमी होतात असे सांगितले जाते. एका कथेनुसार हिरण्यकश्यप नावाचा एक राक्षस राजा होता. त्याने ब्रह्मदेवाची कडक तपस्या केली आणि ब्रह्मदेवांना प्रसन्न केले आणि ब्रह्मदेवांना त्यांनी अमरत्वाचे वरदान मागितले. परंतु ब्रह्मदेवांनी ते त्यांना दिले नाही. त्या बदल्यात दुसरे काहीतरी माग असे सांगितले. तेव्हा त्यांनी हे मागितले की त्यांचा वध हा मानव, देवदेवता, प्राणी यांच्याकडून होऊ नये आणि वर्षामध्ये 12ही महिन्यात त्यांचा वध होऊ नये. त्याचबरोबर सकाळी किंवा संध्याकाळी होऊ नये. त्याचबरोबर दारात किंवा घरातही त्यांचा वध कोणी करू नये असं वरदान ब्रह्मदेवांनी त्यांना दिले. परंतु त्या वरदानाने ते खूप अहंकारी आणि क्रूर झाले आणि त्यांचा वध करण्यासाठी भगवान विष्णूने स्वतः नरसिंह अवतार घेतला. म्हणजे अर्धा सिंह आणि अर्धा मनुष्य असा त्यांनी अवतार घेऊन त्यांना तिन्हीसांच्या वेळेस त्यांच्या दारात स्वतःच्या मांडीवर घेऊन नखाने त्यांची छाती फाडली आणि त्यांचा वध केला आणि त्यांना यमदूत यमसदनी पाठवले. त्याचबरोबर हा महिना धार्मिक आध्यात्मिकदृष्ट्या खूप पवित्र मानलेला आहे. या दिवशी या महिन्यामध्ये तुम्ही जेवढे धार्मिक कार्य, दानधर्म आणि पठण, स्रोताचे पठण, ग्रंथ पारायणे कराल त्यामुळे तुमच्या दुःखाचे निवारण होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने आणि धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण हा महिना मानला जातो. असा होता अधिक महिन्याची संपूर्ण माहिती. जर आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये कमेंट करा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.